Kisan Adhikar Abhiyan Wardha यांच्या वतीने महात्मा लॉन नालवाडी येथे सतरावा बळी महोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडला. मुख्य वक्ते आमदार डॉक्टर Jitendra Awhad म्हणाले, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो, म्हणजे संविधानाचं राज्य सक्षम होवो. डॉक्टर आव्हाड म्हणाले की बळीराजाचं राज्य म्हणजे समतेचं, श्रमाला सन्मान देणारं आणि न्याय समाजाचं राज्य. त्यांनी डॉक्टर आंबेडकर व महात्मा फुले यांच्या विचारांचा आधार घेत जनतेने जागरूक होऊन संघटित लढा उभारावा असे सांगितले. कार्यक्रमात अमर काळे, विकास लवांडे, सुदाम पवार यांच्यासह विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात शेतकरी आणि श्रमिकांच्या सेवेत उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना सन्मानही देण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसह पीडित लोकांच्या प्रती एक मिनिट मौन राखून आदरांजली दिली गेली. कार्यक्रमात जय जवान जय किसान अशा घोषणांनी वातावरण उत्साही झाले. maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेल्या या दिवाळीच्या निमित्ताने राज्यातील सर्व नागरिकांना उज्ज्वल भविष्याची आणि प्रगतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आकाश दुबे, माजी महासचिव, भाजप पुलगाव.